मंडळी, सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन dr shirish valsangkar यांच्या मृत्यू प्रकरणाला आता दिवसेंदिवस वेगवेगळं वळण लागताना दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या दिवशी डॉक्टरांनी त्यांचं आयुष्य संपवलं त्या दिवसापासून आजपर्यंत या प्रकरणातल्या वेगवेगळ्या अपडेट्सनं लोकांच्या मनात संशयाचं धुकं दाट केलं. पण डॉक्टर वळसंगकरांसोबत त्या रात्री नेमकं काय घडलं होतं याबाबत आज तागायत काहीही समजलं नाही. प्रकरणाच्या सुरुवातीपासून कधी मनीषा मुसळे तर कधी वळसंगकरांची सून यांच्यावर संशय घेतला गेला. त्यानंतर आता पुन्हा एकदा एक संशयित गोष्ट तपासातून समोर आली आहे आणि ती गोष्ट आहे डॉक्टर वळसंगकरांची सही. म्हणजे वळसंगकरांच्या मृत्यूनंतर पोलिसांना कुठलीही चिठ्ठी सापडली नसल्याचं माध्यमांना सांगण्यात आलं. मात्र त्यानंतर अचानक शवविच्छेदन करताना त्यांच्याकडे एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीनुसार मनीषाला अटक करण्यात आली असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. त्यामुळे ती चिठ्ठी मृत्यू झाल्यानंतर न सापडता नंतर कशी काय सापडली अशी चर्चा अजूनही सुरूच आहे. दुसरीकडे त्या चिठ्ठीवरच्या सहीनेही आता डोकं वर काढलाय. नेमकं प्रकरण काय सविस्तर पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे डॉक्टर वळसंगकर हे नेहमी इंग्रजीमध्ये सही करायचे, त्यामध्ये त्यांच्या वडिलांच्या नावाचाही उल्लेख असायचा. परंतु वळसंगकरांच्या मृत्यूवेळी सापडलेल्या चिठ्ठीवरची सही ही मराठी आहे, त्यामुळे ती कशी असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. दरम्यान डॉक्टरांनी त्यांच्या राहत्या घरी बाथरूममध्ये मेंदूत गोळ्या झाडून घेतल्या. त्या परिसरात पोलिसांना जिवंत काडतूस, फायर झालेली पुंगळी, रक्ताचे डाग दिसून आले. डॉक्टरांची पिस्तूल बाथरूममधून बेडरूममध्येही आली होती, ज्यावरूनही काही प्रश्न लोकांच्या मनात आहेत. दरम्यान सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मनीषाने जो मेल डॉक्टरांना फॉरवर्ड केला त्यामध्ये घाणेरडे आरोप असल्यामुळे त्यांनी स्वतःला संपवलं असा आरोप आहे. वास्तविक सतरा एप्रिलच्या मेलनंतर डॉक्टर वळसंगकरांनी मनीषाला बोलावून तिची समजूत घातली होती. यावर तिने डॉक्टरांना माफीही मागितली होती. त्यामुळे त्या मेलमुळे डॉक्टर एवढ्या टोकाचा निर्णय घेतील असं वाटत नाही. शिवाय ती चिठ्ठी ही घटनास्थळी सापडत नाही, ती नंतर सापडते, ही बाब सामान्यांना संशयास्पद वाटते असाही युक्तिवाद आता केला जातोय. दरम्यान कोर्टातल्या सुनावणीनंतर अटकेत असलेल्या आरोपी मनीषा मुसळे हिच्या नव्या आर्थिक गैरव्यवहाराची माहिती समोर आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तिनं एस पी न्यूरोसायन्स हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्यामुळे आता या प्रकरणाचा तपास अधिक सखोल करण्यासाठी पोलिसांनी तिच्या कोठडीची मागणी केली होती. मनीषा मुसळे सध्याच न्यायालयीन कोठडीत आहे, मात्र तपासासाठी गरज भासल्यानं तिला पुन्हा सोलापूर सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी तपासाशी संबंधित नव्या बाबी कोर्टात मांडल्या. सरकारी पक्ष आणि आरोपीच्या वकिलांमध्ये झालेल्या युक्तिवादानंतर न्यायालयानं पोलिसांची मागणी मान्य करत मनीषा मुसळेला आणखी दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली असून डॉक्टर वळसंगकर यांच्या त्या निर्णयामागचा नेमका तपशील शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत. या प्रकरणात आतापर्यंत बेचाळीस साक्षीदारांची चौकशी पूर्ण झाली आहे. तर यात मनीषा मुसळे मानेच्या दाव्यामुळे पोलिसांच्या हाती पुन्हा धुपाटणे येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मनीषा मुसळे माने हिच्या बँक खात्यात तीन वर्षात आलेले पैसे हे पगारीचे आणि शेती घर घेण्यासाठी उसने घेतलेले आहेत असं तिने वकील प्रशांत नवगीर यांना सांगितलं आहे. त्यामुळे मुसळे मानेच्या दिशेनं तपास करणाऱ्या पोलिसांच्या हाती काय लागणार हा प्रश्न आहे.
कारण मनीषा मुसळे हिच्या तीन बँक खात्यातील रकमेचा तपास करताना पोलिसांनी वळसंगकर हॉस्पिटलमधील पाच जणांना बोलावून समोरासमोर चौकशी केली होती. या चौकशी दरम्यान मनीषा मुसळे माने हिने हॉस्पिटलच्या कोणत्याही व्यवहारात आपली सही नाही असं पोलिसांना सांगितलं आहे. त्यामुळे मुसळे माने हिच्या आर्थिक गैरव्यवहारामुळे डॉक्टरांनी आत्महत्या केली असेल तर सुसाईड नोटमध्ये त्याचा उल्लेख का नाही असाही सवाल उपस्थित केला जात आहे. सोबतच शेकडो कोटींचा मालक असलेले डॉक्टर शिरीष अशा किरकोळ रकमेमुळे असा निर्णय घेतील हे कोणालाच पटणार नाही असा युक्तिवादही मनीषाच्या वकिलांनी केला. त्यामुळे केवळ जामीन अर्जाला अडचण यावी म्हणून पोलिसांनी हा नवा मुद्दा उपस्थित केल्याचंही मनीषाचे वकील ॲडव्होकेट नवगिरे म्हणालेत. तर पोलिसांनी असा युक्तिवाद केला की रुग्णालयातील पाच व्यक्तींना रोख रक्कम देऊन त्यांच्याकडून ऑनलाईन रक्कम त्यांनी स्वतःच्या खात्यात घेतली. रुग्णालयाच्या कॅशियर शीतल केत या मनीषा यांनी सांगितल्याप्रमाणे रुग्णांकडून दहा हजारांपर्यंत रक्कम रोखीने घेत होत्या. आयकर न भरलेले सत्तर लाख त्रेचाळीस हजार एकशे साठ रुपये मनीषा यांच्या खात्यात आढळलेत. आता या दाव्या आणि प्रतिदाव्यांमुळे सोलापूरच्या प्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूची केस अजून गुंतागुंतीची झाली आहे. त्यात आत्तापर्यंत एक महिना उलटून गेलाय तरीही पोलीस तपासात फारशी प्रगती झालेली नाही आहे. त्यामुळे या प्रकरणातला पसारा बघता वळसंगकरांच्या मृत्यूचा गुंता सुटेल की आणखीनच वाढेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.